याच्यानंतर नंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची कारण त्यांनी उलट केलं तर ते, ते, केल ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेचे मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार हे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही होतो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिलीच बसलो मी अरलोच घ्यास खिशी आहे तुमच्या आमचं राहिलं बाजूला अल्ल अवघड काच का इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तू जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होतं ना त्यांच्या आईला घोडे लवित होतो मी का काच मी काय आणला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती असू आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला केली याच्यात की के तुम्ही नाव घेत नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत पण कुठं बैठका घेता कसल्या घेताना कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा आज सुरेश दसांनाच एकटा का फीना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूनं बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भया बोलले परत ते विजय शिव पंडित बोलले आज काही राधा येत का पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाचा पण असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभारायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तो आपण त्याच्या बाजूने आपल्या सोड वडा ऐकलंय ते ढकलू समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते ए इथे काल दुक्त बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही लय गेल पाड सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवडणारे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकार तुमचं माग कुठं <laughs> सरकार सरकार तुमचं सगळं लप तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसं काय म्हणून बरं आहे आळलं बरं लागलं तिसर धरून उडी कसा काच आमचं आहे सगळं इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण दे विरोधीचे पण देश राजे ल हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पटेल पाटील साहेब सुद्धा लयच मोठे बघा तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नावय ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच भेटल राहा कस मोर्चा काढायची मोर्चा कशाला करायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे हाकाय म्हणतात ती बस। ती धरा हाकी नसली ती धरा काय असंख्य जाऊन दे साडेसात याची मध्ये आला तर आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भैयाच्या त्या लेखीचा चेहऱ्या कर बघा इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही बापाचा छत्र हरवलंय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी हात फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर दशायला तसं जाते धुरपुरा सुट्टी नाही आता जशाला तस आता जसायला तस हे किती दिवस धरतेत बघू पकडी देत मराठे, मराठे। ये ये का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात जा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवे जर नाही धरलं मी कचाकच घोडे देऊन बर का तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये एकरांचा तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासऱ्या नाहीत आमचे आमचं लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू गुसले त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेळ उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी सापड नकालाही मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिती केली आमचे फुलं टाकणारे लोकवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होतो काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला असं काही आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ चे पोरं सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे हो चा नोटीस वेळे सुद्धा निघून बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबड मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मी मला सत्तेच आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठ्यां थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही संभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी आता करायची परवानगी फक्त राज्यपाल चीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या बिचाराला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचं मी आडायचं कमी होऊन जाईल तुमचालाच झपका जगायचं तेव्हा पण तुकारा झाण्यामध्ये जो का मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो खोली पण असो तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भायला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जगीरदाराच्या आवारात आली तरी हे म्हणून जरांगी दाबून घेत नसतो तरी पण येऊ हो दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सरकायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळपासून सगळ्या आठ टाकी देईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लिखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात राव कपा कपा उठल तुमचं तरी काय नीट ठेवतो मला काय डिझेल आणायचं आणायचंय काय काय कनाकना जायचं ट्रक नेची टप्पू धर गवा कोचा धरगवा कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गा जाऊ द्यायचे मध्ये काय तरी नीट तुम्हाला काय राह डिझाल वर पैसे लागत का त्याला काय राह एवढं लोड घ्यायचं तुम्हाला साप नका पोचू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून उतरते पोसू नका याला तुम्ही पोचल आम्ही चरबी उतरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरे म्हणलो ना त्याची उतरत असतो खतरनाक आवला दे बघी उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळे जण संतोषबाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भाईला शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एका नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोललो की सगळे उठून पळतील म्हणले त्यामुळे मी पण उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज यानंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं हो।